आज आपण नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवता येईल असा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे instant Rava Dosa. स्वागत आहे सर्वांचं Shilpa home kitchen मध्ये. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर Rava Dosa बनवण्यासाठी लागणार आहे आपल्याला 2 वाटी रवा. तर इथे मी नॉर्मल रवा घेतलेला आहे आणि तो मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेला आहे. 2 वाटी रवा. जर तुम्ही बारीक रवा वापरणार असाल तर तो डायरेक्ट वापरला तरी चालेल. आता इथे मी 2 चमचा बेसन घेतलेला आहे, म्हणजेच चणा डाळीचं पीठ, आणि 1 चमचा गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता हे सगळं मिक्सरला थोडंसं फिरवून घेऊया. हे बघा झालेलं आहे. अगदी थोडंसं जाडसर करून घ्यायचं आणि हे एका आता भांड्यामध्ये मी काढून घेते. आता त्यामध्ये आपण दही वापरणार आहोत. तर जेवढं आपण रव्याचं प्रमाण घेतलं आहे तेवढंच दही वापरतोय. तर इथे मी 2 वाटी दही घेतलेलं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि छान मिक्स करून झालं की आपण हे अगदी 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण देऊन ठेवून देऊया, म्हणजे रवा छान फुलून येईल. बेसन वापरल्यामुळे जो डोसा आहे तो अगदी क्रिस्पी बनणार आहे आणि 5 ते 10 मिनिटांपेक्षा जास्त वेळ ठेवू नका, त्यानंतर ते पीठ मऊ होतं आणि क्रिस्पी डोसे बनत नाहीत. तर अगदी 5 ते 10 मिनिटांसाठी फक्त झाकण देऊन ठेवून द्यायचं. तोपर्यंत डोशांसाठी लागणारा मसाला म्हणजेच बटाट्याची भाजी बनवून घेऊ. तर गॅसवरती एक पॅन ठेवलं आहे आणि त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकून घेतलं आहे. तेल छान तापलं की यामध्ये मोहरी, जिरं हे टाकून घेणार आहोत. तर अर्धा चमचा मोहरी टाकले. मोहरी छान तडतडली की यामध्ये बारीक चिरलेली 1 ते 2 हिरवी मिरची टाकून घेतले. त्यानंतर बारीक चिरलेला अर्धा कांदा आणि कढीपत्ता, तर हे सगळं टाकून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तेलावरती छान परतून घ्यायचं 1 ते 2 मिनटं. आता हे झालेलं आहे छान परतून. यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घेते. त्यानंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपण उकडून घेतलेला बटाटा टाकणार आहोत. तर साधारण 2 मध्यम आकाराचे बटाटे मी बॉईल करून घेतले आणि असे हे पीस करून घेतले. तर हे यामध्ये अगदी व्यवस्थित असे परतून घ्यायचे आणि थोडंसं स्मॅश करून घ्यायचं पळीने. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून घेतलं.
त्यानंतर मी टोमॅटोची आणि ओल्या नारळाची चटणीसुद्धा तयार करून ठेवले. तर रवासुद्धा आपल्याला छान फुललेला आहे. आता यामध्ये पाणी ॲड करून सरसरीत असं पीठ तयार करून घ्यायचं आपल्याला. तर यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी ॲड करून घेतलं आहे आणि विस्करच्या साहाय्याने गुठळ्या वगैरे असतील त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि अगदी पाव चमचा खायचा सोडा वापरला आहे. यामध्ये तुम्हाला सोडा वापरायचा नसेल तर नाही वापरलं तरी चालेल. मी अगदी पाव चमचा वापरलेला आहे. तर सोडा टाकल्यानंतर मिश्रण छान फेटून घेतलं आणि नंतर गॅसवरती तवा छान तापवून घ्यायचा. नंतर मग गॅस कमी करायचा. आता साधारण 1 ते 2 पळी इतकं बॅटर घेऊन हळूहळू असं पसरवलं आणि साईडनी तेल किंवा तूप सोडायचं आणि 2 ते 3 मिनटं साईडनी ब्राऊन होईपर्यंत हा डोसा छान असं शेकून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी छान शेकलेला आहे. आता यावरती आपल्याला जी तयार करून घेतलेली टोमॅटोची चटणी आहे ती व्यवस्थित पसरवून घ्यायची. टोमॅटो चटणीची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर ती जाऊन बघू शकता तुम्ही. तर आता ही चटणी व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची आणि यावरती आपण जो तयार केलेला मसाला आहे बटाट्याची भाजी ती व्यवस्थित लावून घ्यायची आणि मग हे असं फोल्ड करून घ्यायचं. तर एक डोसा तयार झालेला आहे आपला. आता हा मी प्लेटमध्ये काढून घेते. सारख्याच पद्धतीने आपण दुसरासुद्धा डोसा तयार करून घेऊया. साधारण 2 पळी इतकं बॅटर घेतलं आणि हे असं पसरवून घ्यायचं. हे डोसे फक्त चटणीसोबत सुद्धा छान लागतात, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर हा सुद्धा डोसा तयार झालेला आहे. आता आपण यावरती टोमॅटोची चटणी लावून घेऊ आणि त्यानंतर बटाट्याची भाजी व्यवस्थित अशी पसरवून घेऊया. तर हा सुद्धा फोल्ड करून घेते आणि बघू शकता या डोशाचा कलर खूप छान आलेला आहे. मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा हा छान पर्याय आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. हे बघा, असे डोसे काढून फक्त चटणीसोबत सुद्धा छान लागतात. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.